सागरात मंथन मात होते समतेच्या भावनात चंदन भी मात होते तालात न्यायाची रागदारी संकल्प या मनाचा क्रांती करून गेला निधड्या मनाचा मोठा होऊन सिंह गेला दिपविले कैक ज्ञानी माझ्या धुरंधराने इतिहास माझ्या युगंधराने ती आस नाही केली श्रीमंतीच्या धनाची धुलवीली बाग ऐसी येथे परिश्रमाची दुखाला झेलणारा काळाला छेदणारा गुणवंत पाहिला मी अन्यायी झुंजणारा विसरून गेला शेवटी जातीयतेची ज्वाला भीमराव माणसाला माणूस करून गेला काळा